नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात Maharashtra Janshakti News चॅनल. औरंगाबाद येथे आमदार अब्दुल सत्तार यांचा सर्वपक्षीय अभिष्टचिंतन सोहळा सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांना उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. शिवसेना नेते माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांच्या छत्रपती संभाजीनगर येथे सर्वपक्षीय भव्य अधिष्ठचिंतन सोहळा येत्या एक जानेवारी रोजी संपन्न होणार आहे. लोकनेते आमदार अब्दुल सत्तार जिल्हा मित्र मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याची रूपरेषा ठरवण्याबाबत शहरातील मराठा लॉन्स येथे छत्रपती संभाजीनगर शहर व जिल्ह्यातील सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पूर्वतयारी बैठक पार पडली. आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यास शहर व जिल्ह्यातील सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन लोकनेते आमदार अब्दुल सत्तार जिल्हा मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. या बैठकीस जिल्हा बँकेचे चेअरमॅन अर्जुन गाडे, वैजापूरचे माजी नगराध्यक्ष बाळूशेठ संचेती, हाजी शेख अखिल, किशोर बलांडे, पवन डोंगरे, बाबासाहेब तायडे, कन्नडचे माजी उपाध्यक्ष जावेद शेख, युवासेना सचिव निलेश शिंदे, गोकुलसिंग राजपूत, केशवराव तायडे, दारासिंग चव्हाण, देवीदास लोखंडे, नरेंद्र बापू पाटील आदी उपस्थित राहणार आहे.
मंत्रीपद न मिळाल्यानं सत्तर अं, बरं, तयारी कशी आता वाढदिवसाची आपली?
काय काय तयारी झाली आणि
आता पहिली हे निर्णय शंभर टक्के झाला का वाढदिवस सिल्लोड न करता जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजे मुख्य इथे संभाजीनगर इथे करण्यात येईल. व आता सगळे आम्ही प्रमुख मंडळी, सर्वच पक्षाची मंडळी याच्या ते बसून त्याच्यावर निर्णय करतील का जागा ठरवतील, काय करायचं, कोणाला बोलवायचं, काय करायचं आमंत्रित, हे सगळं आम्ही जसं आमचं ठरलं आपल्याला शंभर टक्के माहिती देऊ.
Thank you.
बोला ना, बैठक कशाची होती आणि त्याबद्दल माहिती.
आज सन्माननीय आमचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मंत्री राहिले सन्माननीय सत्तार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो एक तारखेला वाढदिवस आहे त्यानिमित्त सर्व मित्रमंडळींनी आज काल आमचं बोलणं झालं सर्वांचं फोनवर आणि एका फोनवरती ही सर्व मित्रमंडळी जमा झाली आणि आमचं सर्वांचं असं ठरलं की बा साहेब जरी मंत्री नाही तरी साहेबाचा वाढदिवस हा मंत्रिपदापेक्षा लोकनेते म्हणून सनी मराठवाड्याची राजधानी संभाजीनगर येथे साजरा करायचा.
लोकनेते अब्दुल सत्तार साहेबांचा वाढदिवस एक जानेवारी रोजी आहे. दरवर्षी तो सिल्लोड येथे मोठ्या प्रमाणावर सामाजिक उपक्रम घेऊन साजरा करण्यात येतो, परंतु आमच्या सर्व मित्रपरिवाराची इच्छा आहे की हा वाढदिवस एक जानेवारीला संभाजीनगर येथे व्हावा, अशा सर्व भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आणि भूतो न भविष्यतो असा हा वाढदिवस व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे, अपेक्षा आहे आणि निश्चित हा कार्यक्रम एक चांगला कार्यक्रम आणि एक नवी दिशा देणारा एक नवीन संकल्प नवीन वर्षात साहेब करतील अशी सर्वांची अपेक्षा आहे.
साहेबांना खरं तर सर्व जनतेला अपेक्षा होती की साहेबांना कॅबिनेट मंत्री मिळेल आणि ही जी कार्यकर्त्यांची जी इच्छा होती ही कुठलीही चुकीची नव्हती, परंतु परिस्थिती निर्माण झाली आणि साहेबाला मंत्रिपदावरून डावलण्यात आलं. त्यामुळं संपूर्ण कार्यकर्ते नाराज आहे आणि त्यामुळं आज तुम्ही स्वतः इथं उपस्थित होता, सगळ्यांनी भावना व्यक्त केला. साहेब जो काय निर्णय घेतील त्या पाठीमागे संपूर्ण कार्यकर्ते साहेबाबरोबर खांद्याला खांदा लावून ताकदीने उभे राहतील.
त्यामुळं हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्ही सर्वजण काम करू.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संभाजीनगर जिल्ह्याचे लोकनेते माननीय अब्दुल सत्तार साहेब यांचा वाढदिवस आहे. दरवर्षी सिल्लोडला मोठ्या संख्येने त्यांचे सर्व मित्रमंडळ चाहते त्यांचा वाढदिवस साजरा करत असतात, परंतु आगामी काळातील नांदी ओळखता माननीय सत्तारभाई यांनी संभाजीनगर येथे सांस्कृतिक मैदानावर पूर्ण जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना बोलावून या यावर्षी वाढदिवस साजरा करावा अशी सर्व कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांचा मनोदय आहे. मी सत्तारभाई यांना अशी विनंती करेल की सिल्लोड येथे आपण तर दरवर्षी वाढदिवस साजरा करताच, परंतु कार्यकर्त्यांच्या मानाखातर आपण आपला वाढदिवस यावर्षी संभाजीनगर शहरातील ऐतिहासिक अशा सांस्कृतिक मैदानावर साजरा करावा अशी त्यांना विनंती करतो. माझ्या वतीने, माझ्या सर्व मित्रमंडळाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.